नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Free Saree for Ration म्हणजे महिलांना मिळणार राशन कार्ड असल्यास मोफत साड्या याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महिलांना मिळणार राशन कार्ड असल्यास मोफत साड्या याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या ठिकाणी आपण पाहूया. बघा, टायटल काय आहे? Free saree for ration card holders. जिल्ह्यातील 1,27,465 अंत्योदय शिधापत्रिकांना प्रतिवर्ष प्रति कुटुंब एक साडी रेशन दुकानातून मोफत मिळणार आहे. याबाबतचा निर्णय अन्न व नागरी पुरवठा विभागाद्वारे या महिन्यामध्ये सध्या घेतलेला आहे. बघा, या ठिकाणी गोदामात पोहोचले आहेत, त्यामुळे या ठिकाणी सोमवारपासून या मोफत साड्यांचे वाटप सुरू होणार असल्याने या ठिकाणी सर्वत्र आनंद व्यक्त होत आहे. बघा, कॅप्टिव्ह योजनेअंतर्गत अंत्योदय रेशन कार्ड धारक प्रत्येक कुटुंबाला ई पास मशीनद्वारे एका साडीचे वाटप करण्यात येणार आहे. या ठिकाणी पुरवठा विभागाने स्पष्ट केलेलं आहे. प्रत्यक्षात या साड्यांच्या ज्या गाठी आहेत त्या या ठिकाणी 100 साड्या वजन 41 ते 46 किलो 2 दिवसांपूर्वी संबंधित गोदामापर्यंत पोहोचल्या असल्याची माहिती जिल्हा पुरवठा विभागाने मंगळवारी दिली. साठवणूक व हाताळणी करताना साड्या खराब होणार नाहीत याची दक्षता घेण्याची सूचना देखील पुरवठा विभागाने केलेली आहे. या योजनेसाठी शासनाने राज्य यंत्रमाग महामंडळाची नोडल संस्था म्हणून नेमणूक केलेली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी Free Saree for Ration म्हणजे महिलांना आता रेशन कार्ड असल्यास मोफत साड्या देखील मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.